बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आता कोल्हापूर शहरातील कचरा उठाव अधिक गतीने आणि कमी वेळेत काटेकोरपणे स्वच्छ होण्याच्या आशा बळावल्या आहेत. पुण्यातील स्प्रुसअप इंडस्ट्रीज या बहुराष्ट्रीय कंपनीने बनवलेल्या अत्याधुनिक पद्धतीने स्वयंचलितरित्या कार्यरत वाहनाच्या माध्यमातून अधिक वेगाने आणि अल्पशा वेळेत काटेकोरपणे शहरातील कचऱ्याचे संकलन आणि उठाव होणार आहे. गुरुवारी शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेले भवानी मंडप परिसरात अत्याधुनिक कचरा आणि खर माती उठाव प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. यावेळी स्प्रुसअप कंपनीच्या वतीने महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबतचा अहवाल लवकरच डॉक्टर विजय पाटील यांच्यामार्फत महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना सादर करण्यात येईल. त्यानंतर ही अत्याधुनिक वाहने महापालिका सेवेत दाखल होण्याची शक्यता आहे.
माझं नाव सुमेध संजय भोज. अ, मी स्प्रुसअप इंडस्ट्रीजकडून आहे. अ, स्प्रुसअप इंडस्ट्रीजमध्ये मी डायरेक्टर आहे आणि या कंपनीचा फाउंडर आहे. नऊ वर्ष आधी आम्ही ही कंपनी चालू केली आणि कंपनीचा उद्देश आहे की जो काही रस्त्यावरची घाण असते ती आम्हाला मशीन आणि टेक्नॉलॉजी वापरून साफ करायची असते. त्यासाठी आम्ही दोन मशीन्स बनवलेले आहेत. एक आहे जटायू सुपर, जे व्हॅक्यूम वापरून गार्बेज सक्शन करतं, घनकचरा जो रस्त्यावर पडलेला असतो तो ओढून घेतं. आणि दुसरं आहे स्ट्रॅटस स्वीपर. त्या स्वीपरचं काम आहे सगळी धूळ माती रस्त्यावर पडलेली ओढून घ्यायची. आता आम्हाला कंपनीला आमच्या नऊ वर्ष झाली आहेत आता आणि नऊ वर्षात ट्वेंटी फोर स्टेट्समध्ये आम्ही तीनशेहून अधिक मशीन सप्लाय केले आहेत, जे वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांना सप्लाय होतात. अ, भारताच्या व्यतिरिक्त आम्ही अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या ठिकाणी मशीन्स एक्सपोर्टसुद्धा केल्या आहेत. आज आम्ही आलो आहोत कोल्हापूरला या मशीनचा डेमो द्यायला आणि वेगवेगळ्या ठिकाणी हे मशीन कसं वापरता येईल हे लोकांना दाखवायला आणि त्यांना आवडलं तर हे त्यांना कसं वापर करून घेता येईल याचा प्र- त्यांच्याशी चर्चा झाली आहे. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की तुम्ही पहिले येऊन मशीन दाखवा, आमचे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सॉल्व्ह करून दाखवा की कसं मशीन इकडे आम्हाला वापरता येईल. आणि एकदा त्यांना अंदाज आला की अच्छा हे मशीन इथे असं वापरता येईल की मग पुढे त्याला कसं घ्यायचं, कसं डिप्लॉय करायचं याची चर्चा होईल.